परखड सडेतोड व्यासपीठ हॅलो नमस्कार या ठिकाणी स्वग्रही परतले हॅलो अण्णांचं घरांचे विलुप्त झालं होतं ते स्वग्रही परतले त्याबद्दल आपण काय म्हणतात स्वगृही परत येण्याचा विषय नाही ते आम्ही बरोबरच आहे आणि जसं आम्ही राजकारणात आलो तेव्हापासून ते बरोबर आहे आणि आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ते बरोबरच होते आता तर महायुतीच्या मा माध्यमातून आम्ही समोर आलेलो आहोत आणि सातारा जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या ठिकाणी असेल पलटनला असेल शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणेच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांची आदरणीय पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पलटण तालुक्यात एक वेगळी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती भाजप प्रणित राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचा आमचा काही संबंध नाही परंतु आदरणीय आदितदादा पवारसाहेब यांची जी राष्ट्रवादी काँग्रेसची जेवढे काही कार्यकर्ते आहेत मग त्याच्यामध्ये डिक्के आणण्ण्ण्ण्ण्णं असतील त्यांचे सर्व सहकारी असतील ते आज आपल्याबरोबरच त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते शिवसेनेचे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याच पाठीमागं ठामपणे भक्कमपणे उभं राहण्याची भूमिका आहे त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. देखिए अन्न पवार ने तुम्ही आता प्रचार करीत सामोर्थ्य करून प्रचार करणार. त्यांचे दोन्ही चिरंजीव बरोबर आहे, त्यांचे बंधू बरोबर आहे. त्यामुळे ते सगळेच बरोबर आहे त्यांच्या घरी बसलोय आणि आता तरुणांचं काम असतं जास्ती. बरोबर आहे. आता या निवडणूक सचिन आणि संग्राम, दौडी नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन मध्ये नगर परिषदेचा काय प्रभाव पडू शकतो का? नगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर तेरा प्रभागापैकी आठ प्रभागामध्ये आपण आघाडीवर आहोत फक्त काही ठिकाणी त्यांना अधिकची जी मतं मिळाली ती ठराविक जे प्रभाग होते आणि ठराविक त्या प्रभागातील ज्या काही जे काही रहिवाशी जागा होत्या त्यातून त्यांना मिळाली तर वास्तविक असा विचार केला तर बहुसंख्य फुलटणकर आज आपल्याबरोबरच आहे आणि ग्रामीण भागातल्या जनतेलासुद्धा सर्व काही समजलेला आहे आणि या तालुक्याची घडी जी बसलेली बस आहे रामराणी बसवली ती विस्कटणार नाही याची काळजी निश्चितपणे सर्व मतदार बंधू वगैरे घेतील याची मला खात्री आहे विरोधक असं म्हणतात की हे सध्या इलेक्शन ज्याचं डिपॉझिट जाणार असतं तोही म्हणतो मी निवडून येणार आहे लक्ष काय अर्थ नसतो